बघा, शाळेतील दोनशे अठ्ठ्याऐंशी मुलांना रांगेत उभे राहण्यास सांगितले. प्रत्येक रांगेत जेवढी मुले आहेत त्याच्या निमपट रांगांची संख्या आहे. तर प्रत्येक रांगेत किती मुले आहेत असा प्रश्न सोडायचा कसा सर लेकरांनो? इथं रांगेतील मुले, लक्ष द्या, रांगेतील मुले आणि इथं लिहायचं रांगा. आता गणिताचं वर्णन वाचा. प्रत्येक रांगेत जेवढी मुलं त्याच्या निमपट रांगांची संख्या. हे समीकरणबद्ध करायचं कसं? प्रत्येक रांगेत जेवढी मुलं त्याच्या निमपट रांगांची संख्या. मग अशा पद्धतीचे हे समीकरण प्राप्त होतात. रांगेतील मुले उदाहरणार्थ यक्स आणि यक्सची निमपट म्हणजे भागीला दोन करा, म्हणजे रांगांची संख्या यक्स छेद दोन. लक्षात घ्या, ही मांडणी फक्त गुणिला स्वरूपात करायची याचं भान असू द्या. समोर एकूण मुलांची रांगेत किती किती मुलांना उभं राहण्यास सांगितलं? दोनशे अठ्ठ्याऐंशी. हा जो आकडा आहे हा समोर मांडायचा आणि या दोन पदामध्ये गुणाकार असते हे आवर्जून इथं लक्षात ठेवा. एखाद्या वेळेस बेरीज असं जर चिन्ह मांडलं तर सगळं मुसळ केरात. ओके, असं होऊ नये म्हणून इथे या दोन पदामध्ये गुणाकार ही बाब आवर्जून लक्षात ठेवा. आता यक्स गुणिला यक्स यांचा गुणाकार का करायचा? तर यक्सच्या छेदस्थानी एक, कोणतंही पद कोणतीही संख्या एकटी नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो. बनतात दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा सर, म्हणजे यक्स गुणिला यक्स गुणाकार यक्स वर्ग छेदस्थानी बे एक बे, समोर दोनशे अठ्ठ्याऐंशी. लेकरांनो, यक्स वर्गला एकटं करा, दोनशे अठ्ठ्याऐंशी कडे जाताना हे दोन गुणिला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर गुणिला स्वरूपात मांडावी लागते सर. आता यक्स वर्ग बराबर हा गुणाकार पाचशे शहात्तर, बे आठी सोळा सहाचा आला एक, बे आठी सोळा आणि एक सतरा एक साताचा आला एक, बे दोन्ही चार आणि एक पाच. हे वर्गपद घालवायचं, आम्हाला नुसत्या एक्सची किंमत हवी म्हणून ही समोरील संख्या वर्गमुळात, हा गणितीय गुणधर्म, प्रघात, काही नियमावली लक्षात ठेवायची. ओके, हे वर्गपद घालवायचं म्हणजे समोरील संख्या वर्गमुळात. आता एक्स म्हणजे काय, तर या पाचशे शहात्तरचं वर्गमूळ चोवीस, याचाच उलट अर्थ असा की चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर. एक्सचं मूल्य चोवीस मिळालं, याचा अर्थ रांगेतील मुले किती? चोवीस मुले. आता रांगांची संख्या किती असा जर प्रश्न असता तर एक्स छेद दोन हे जे समीकरण आहे रांगा दर्शवणार, याच्यामध्ये एक्स ची किंमत मांडून उत्तरापर्यंत जायचं. चोवीस भागीला दोन म्हणजे बारा रांगा. किती रांगा? बारा. तुमच्या मनामध्ये एखाद्या वेळेस शंका आली असेल, एकूण मुलं किती उभे करायचे रांगेत? दोनशे अठ्ठ्याऐंशी. प्रत्येक रांगेतील मुलं मुलं चोवीस, एकूण रांगा बारा, हा गुणाकार दोनशे अठ्ठ्याऐंशी आला म्हणजे वाघसरचा पडताळा गणित बरोबर. बार चौक अठ्ठेचाळीस, चार, बार दोन्ही चोवीस आणि चार हा चार येईल. दोनशे अठ्ठ्याऐंशी मुलं रांगेत उभे करायची सर. प्रश्न, प्रत्येक रांगेत किती मुले आहेत? चोवीस मुले हे या प्रश्नाचं उत्तर. अशाच अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, माझा म्हणणं म्हणजे अभिमान ठरू नये, माऊलीच्या कृपा आशीर्वादानं गोरगरिबांची लेकरं घवघवीत मार्कानं यशस्वी व्हावीत या भावनेनं ग्रुप तयार केला. तुम्ही सुद्धा त्या ग्रुपचे भागीदार व्हा, सहभागी व्हा. असं केल्यानं दररोज तुम्हाला असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील, ग्रुपमध्ये डिस्कशन करता येईल, गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही यशाचे हकदार बनाल. ग्रुपमधील म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमधील सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके, संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.